रोजच्या आहारात आपण दह्याचा समावेश करत असतो. दही कसे घट्ट लावायचे ते आपण आज बघणार आहोत. घट्ट असे सुरीने कापता येईल असं आपल्याला दही बनवायचे आहे. ते कसं बनवायचं, दही आंबट होऊ नये म्हणून काय करायचं, घरच्या घरी दही घट्ट बनवायचं आहे आपल्याला. तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सविताज किचनमध्ये खूप खूप मनापासून सर्वांचे स्वागत आहे. आणि आत्ता मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे. हे चांगलं उकळून घेतलं आहे अगोदर पण, आदल्या दिवशी पण आणि दुसऱ्या दिवशी मी दही लावत आहे. आत्ता ते चांगलं उकळून कोमट असं होईपर्यंत ठेवणार आहे. हे 10 ते 15 मिनटं मी बारीक गॅसवर उकळून घेतलं आहे आणि अगोदर आदल्या दिवशी पण 10 ते 15 मिनटं मी उकळून घेतलं आहे. 2 दिवसाचं हे दूध आहे आणि हे कोमट झालं की आपल्याला ह्याचं दही लावायचं आहे. पूर्णपणे हे कोमट होऊन द्यायचं. हे दूध मी आत्ता पूर्णपणे थंड व्हायला रूम टेम्परेचरवर येईपर्यंत ठेवलं आहे आणि एकदम कोमट होईपर्यंत ठेवायचं आहे. आता दह्याचं विरजण लावायचं आहे आपल्याला. तर मी एका वाटीत 2 चमचे मोठे दही घेतले आहे. हे दही जास्त आंबट नाही आणि जास्त दिवसाचंही नाही. जास्त दिवसाचं असेल तर ते दही कुमट वास येतो, म्हणून जास्त दिवसाचं दही नाही घ्यायचं आणि आंबटही जास्त घ्यायचं नाही. मग आता एक पसरट भांडं घेतलं आहे मी, कुकरचा डब्बा घेतला आहे. जास्त जर दुसरी भांडे नसतील तर कुकरच्या डब्यातसुद्धा खूप छान दही लागतं. आता हे दूध सगळं मी कोमट आहे डब्यात टाकून घेते. अर्धा लिटर दुधाचं मी दही लावत आहे आणि बोटाला सोसेल एवढंच कोमट आहे. मग आता आपण जे दही फेटून घेतलं आहे, स्मूथ झालं आहे हे दही, असं अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे आपल्याला सगळीकडून आणि नंतर एकाच दिशेने असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे दही चांगलं लागतं. आता वाटीत थोडंसं दही राहिलं म्हणून थोडंसं दूध टाकून घेतलं आणि हे एकाच दिशेने फिरवायचं, म्हणजे दही खूप छान लागतं. सगळीकडे आपलं ते दही पसरलं जातं आणि घट्ट असं दही बनतं. हे रात्रभर मी दही ठेवलं आहे. रात्रभरसाठी थोडीशी थंडी आहे म्हणून ह्याला गरम असं टॉवेल किंवा असं नॅपकिनसारखं असतं ते घ्यायचं आणि घट्ट असं आपलं दही तयार आहे. दुसऱ्या दिवशी पाहायचं, अगदी पाणीसुद्धा राहिलं नाही ह्याच्यामध्ये, कारण 2 दिवस मी उकळून घेतलं होतं. आदल्या दिवशी पण उकळलं, दुसऱ्या दिवशी पण उकळलं, असं 2 ते 3 वेळा उकळून घेतलेलं हे दूध आहे म्हणून असं घट्ट होतं. चाकूने कापलं तरीसुद्धा ह्याच्या वड्या पडतील एवढं घट्ट दही आहे. अशा पद्धतीने जर दही लावलं तर आपलं दही नक्कीच घट्ट होतं.
रात्रभर आपण दह्याचा डब्बा साईडला ठेवला होता आणि नंतर सकाळी उठून मी हा डब्बा फ्रीजमध्ये 2 तासांसाठी ठेवला होता. दही चांगलं सेट झालं आहे, खूप छान मस्त झालं आहे. तुम्ही बघू शकता, सुरीने जरी कापलं तरी ह्याच्या वड्या पडतील एवढं दही छान झालं आहे. अशा पद्धतीने दही बनवायचं असेल तर ह्या टिप्स नक्की फॉलो करा. दह्याचं इर्जन आंबट नसू नये आणि जास्त दिवसाचंही नसू नये आणि पसरट भांड्यात दही लावायचं किंवा मातीच्या भांड्यात लावलं तरी चालतं. जर ही दह्याची रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.